चला Suhas and Sarjerao Kamble and company, कुठल्याही प्रकारे वाया वेळ जाणार नाही, कारण तुम्हाला नंतर बॅटिंग करायची आहे, याची कृपया दक्षता घ्या. सुनील लांबोर, या मॅचचे आपण दृष्टिकोन संपूर्ण मैदानापासून खेळाडूंपासून सगळ्यांची शहानिशा झालीच पाहिजे. या मॅच मध्ये सुनील, पहिला प्रश्न मी तुला असं विचारतो, प्रशांत पाटील आपण ज्यांच्या माध्यमातून समालोचनाला आपण आलोय, ज्या व्यक्तीसाठी आज खरं नव्हे सुनील पैसे नाही आपल्याला भेटले, पैशापेक्षा माणूस जास्त आहे, आपण आज नाही उद्या कमवू, परंतु प्रशांत पाटीलने मला म्हटलं राहुल आपली हक्काची स्पर्धा आहे, आपली मानाची स्पर्धा आहे, आपली सन्मानाची स्पर्धा आहे. मी आल्या आल्या तुम्ही मला म्हटलास की राहुल आज जवळजवळ चोपन्न पंचावन्न केक कापलेत, अनेक मान्यवरांची उपस्थिती या स्पर्धेला लाभली. प्रशांत पाटील वरती काय म्हणशील सुनील?
जिथे कमी तिथे प्रशांत दादा पाटील आपल्याला सातत्यानं पाहायला मिळतात आणि ही तर खऱ्या अर्थानं ओळख आहे. आणि पंचावन्नावा केक आला सुद्धा, क्या बात आहे, पंचावन्नवा केक सध्या आलेला आहे. आणि इथे जर का आपण बघितलं तर अनेक वेळा आपण
सुनील, पंचावन्नवा केक आहे, कहीं पे निगाह है कहीं पे निशाना, सब पब्लिक प्रशांत पाटील के है दीवाने. प्रशांत पाटील सारख्या व्यक्तिमत्व मला वाटते संपूर्ण शाहुवाडी तालुक्यामध्ये ज्या व्यक्तिमत्वाने कठोर मेहनत आपल्या माध्यमातून सोपवली आहे.
सबसे कातील प्रशांत पाटील. पंच सौजन्य आमचे सन्माननीय संजय दादा जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. Welcome. Final चा, मेगा final चा पहिलाच बॉल आणि इथे मात्र एकदा आपल्याला पाहायला मिळते. या अमेनी गावचे आमचे संजय दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. अमेनी संघ आमचा पूर्ण उपस्थित आहे. Welcome.
चला, अमेनी म्हटल्यानंतर संजय हे नाव पहिलं येतं, कारण टीमचा जो बॅकबोन असतो, टीमचा ज्याला पाठीचा कणा आपण म्हणतो मराठी भाषेमध्ये, टीमचा एक संस्थापक ज्याच्या खांद्यावरती भरपूर जबाबदारी असते. सुनील,
यावेळीचा बॉल वेगवान बॉल आपल्याला पाहायला मिळतो आहे. इथे मात्र डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळते. जबरदस्त cricket आपल्याला पाहायला मिळते प्रेक्षकांच्या माध्यमातून. इथून मात्र चांगला प्रतिसाद या स्पर्धेला मिळतो आहे. पुन्हा एकदा बॉल तयार. यावेळेला हा बॉल खोलात टाकला होता. कोणी या बॉलला बुंदा बोलतं तर कोणी या बॉलला यॉर्कर बोलतं. हे टेनिस बॉल cricket चे शब्द आहेत आणि इथे मात्र खाचा मारला, खाचा देखील बोलला जातो.
येस सुनील, आपल्या मराठी भाषेमध्ये आपण ब्रह्मास्त्राचा वापर होतो. परफेक्ट खोलवर टप्पा, into the block hole, अगदी ब्रह्मास्त्र.
यावेळेला बाबा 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 कवरा मोठा यो छक्का.
यस सुनील, वावराच्या बाहेर आणि बांधाच्या बलड. चला अमेनी संघ आपण थोडासा बाजू व्हा प्लीज, विनंती करतोय.
ताकदीचा प्रचंड वापर केला गेला. काय ताकद आहे, प्रचंड ताकद आपल्याला पाहायला मिळाली आणि बॉलला लॉफ्ट केलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. या वेळेला देखील बॉलला पाठवलंय आउट ऑफ the park. इथे मात्र ताकदीचा चांगला वापर केला गेलाय आणि दोन बॉलवरती दोन षटकार आपल्याला पाहायला मिळतात. आता दोन आलेत, अजून एक जर आला तर भरत दादा कांबळे यांच्या वतीनं दोनशे रुपयाचा कॅश प्राईज दिला जाईल.
रॉयल ज्वेलर्सचे सर्वे सर्वा त्यांच्या शुभहस्ते अजून एक षटकाराला दोनशे रुपयाचं रोख रुपये पारितोषिक जाहीर झालंय. इथे षटकार चौकारांचा पाऊस इथे पाडलाय. एकीकडे वाढदिवस साजरा होतोय सुनील सर, एकीकडे cricket थोडा प्रचंड चाललाय.
जरी राहुल सर मैदानाच्या आतमध्ये पाऊस आला नसेल तरी विकास शिर्केच्या माध्यमातून षटकार चौकारांचा पाऊस पाडला जातोय.
येस येस येस, यामध्ये मुळीच शंका नाहीये. खेळाडूमध्ये नावामध्ये विकास आहे सुनील. आपल्या या खेळाडूने आपल्या मुटकलवाडी टीमचा नाही नव्हे तर संपूर्ण शाहुवाडी टीमचा विकास केलाय या खेळाडूने सुनील.
प्राऊड ऑफ शाहुवाडी विकास शिर्के सध्या स्ट्राईक वरती आपल्याला पाहायला मिळतो आहे. दरम्यानचा पुढचा बॉल, यावेळेला हा बॉल सोडून दिला. Wide plus one bonus point मिळाला बॅटिंग करणाऱ्या टीमला आणि एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्डवरती इथून मात्र जोडल्या जात आहेत. एक्स्ट्रा धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत. धावफलकावरती रन्स आपल्याला पाहायला मिळतात. पाच बॉलचा खेळ संपल्यानंतर पंधरा धावा धावफलकावरती. शेवटचा बॉल या ओव्हरमधील शेवटचा बॉल आपल्याला पाहायला मिळतो आहे. यावेळेला देखील चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय आणि बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. या ओव्हरमधील तिसरा षटकार आपल्याला पाहायला मिळतो. काय फटका सजवला, ओ my God, helicopter stroke आपल्याला पाहायला मिळाला आणि चार धावा या बॉलवरती ऍड केल्या जात आहेत.
एकोणीस धावा धावफलकावरती. पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय का?
चला, पहिल्या ओव्हरचा खेळ संपला. टीमची धावसंख्या एकोणीस या आकड्यावरती. शेवटचं षटक हाताळण्यासाठी बॉलिंग ट्रॅकवरती बॉलर आलेत. निलेशच्या खांद्यावरती जबाबदारी सोपवली जाते. पहिला बॉल आणि पहिल्या बॉलवरती स्वीप करण्याचा प्रयत्न. बॉल चला मिड विकेटला, एकच रन, समाधान मानावं लागेल. सिंगल वरती समाधान मानावं लागेल, डबल रनचा प्रयत्न करणार नाही. सुनील सर, cricket च्या बाबतीत थोडस उल्लेख व्हायला पाहिजे. cricket जेवढं तुम्हाला वरती नेतो तेवढं cricket तुम्हाला खाली आणायला वेळ लागत नाही. सुनील, यावर काय म्हणशील तू?
cricket जास्त डोक्यात जाऊन देऊ नका, कारण cricket हा असा खेळ आहे जिथे मात्र तुम्हाला नोकरी धंदा सांभाळून cricket खेळावं लागतं. नाहीतर जर
सुनील, मला तुम्हाला एवढंच म्हणायचंय, तुम्ही कितीही फॉर्मात असू द्या, तुमचे पाय जमिनीवरती राहिले पाहिजे, सगळ्यांना सोबत घेऊन चालले पाहिजे. आपले आपण ज्या वेळेला फॉर्मात असतो, एखादा खेळाडू ज्या वेळेला बॅकफूट वरती असतो त्याला सोबत घ्या, त्याला बॅक करा, त्याला मोटिवेट करा. सुनील,
जेव्हा वेळ चांगली तेव्हा खेळ चांगला. ज्या वेळेला आपण फॉर्ममध्ये असतो त्याला त्यावेळेला आपल्याला पाचच्या ऐवजी अडीच हजार रुपये देतात, परंतु ज्या वेळेला आपण फॉर्ममध्ये नसतो त्यावेळेला मात्र जे सपोर्ट करतात ते खरे मित्र मी मानतो cricket च्या दुनियेमध्ये.
येस येस मी माझं एकच श्रेय, मी प्रशांत पाटील माझं मी प्रशांत पाटीलला एवढेच म्हणेल, तुझ्यासोबत असणारे, तुझ्यासोबत नसणारे एकच म्हणेल, जे प्रेम तुझ्या दुःखामध्ये उभं राहतात. पहा सुनील, सुखामध्ये अनोळखी व्यक्ती पण उभं राहते, परंतु दुःखामध्ये ज्याला राहते त्याला कधी विसरायचं नाही प्रशांत, त्याला कधीच विसरायचं नाहीये. यावेळेला हल्ला बॉल केलाय, बॉलला पाठवलाय, बॉल थांबणार नाही. बॉल विकासच्या बाट मधून धमाका, आउट ऑफ the park षटकार.
काय फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळते. विकास शिर्के मैदानाच्या आतमध्ये लाजवाब खेळ दाखवत असताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. वैयक्तिक आठ बॉल मध्ये चोवीस या धावसंख्येवरती खेळतो आहे बॅट्समॅन विकास शिर्के. हा खरा वाघ आहे मुटकलवाडी गावचा, आणि वाघाप्रमाणे इथे मात्र डरकाळी मैदानाच्या आतमध्ये फोडत असताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. पहा त्याचं फिटनेस पहा, त्याचं शरीर पहा, मनगटात असलेली ताकद पहा. अगदी जर का आपण बघितलं तर आपण मालिका बघितली असेल तुझ्यात जीव रंगला, आणि त्या मालिकेमधील राणादाच्या जे प्रकारे शरीर यष्टी आपण पाहिली तशाच प्रकारची शरीर यष्टी आपल्याला पाहायला मिळते विकास शिर्केची. म्हणजे मुटकलवाडीचा राणादा आपल्याला पाहायला मिळतो आहे.
येस सुनील, यामध्ये मुळीच शंका नाहीये. cricket असा खेळ आहे, लढाईचं म्हटल्यानंतर अगदी सहजासहजी लढायचं नाही, लढाईचं म्हणजे अगदी जिद्दीने, अगदी चिकाटीने, माणसामध्ये जिद्द असायलाच हवी सुनील.
चला, mathematical score Sunil, back to the cricket.
पुन्हा एकदा बॉल तयार.
मैदानामध्ये थोडंसं रवाना होऊया. टीमची धावसंख्या धावफलकावरती आहे बत्तीस. ओव्हर नंबर शेवटचं प्रगतीपथावर असताना यावेळेला उडवलंय ऑन the rise. क्या बात है! ओ हो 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 हो, काय फटका सजवलाय! बॉल अगदी स्लॉट मध्ये, त्या बॉलला अगदी प्लॉट मध्ये डिपॉझिट केलाय. काय फटका सजवलाय सुनील!
अ ब ब ब ब ज्या पद्धतीने हा फटका सजवला, लाजवाब फटका आणि बॉलला पाठवलं लॉंग
सुनील, या फटक्याला आपण पाहू शकाल, त्या फटक्यावरती कसा डिगआउट झालाय बॉल. बॉलची नजर शेवटपर्यंत कशा प्रकारे ठेवली, ऍक्शन रिप्ले मध्ये आपण पाहू शकाल.
फुलर लेनचा हा बॉल होता आणि त्या बॉलला फेकून दिलं बाउंड्री लाईनच्या बाहेर. यावेळेला हा बॉल सोडून दिला, हा बॉल सोडून दिला. पंच कवायत प्रकार करतात आणि पंचांचा इशारा आलाय व्हाईट बॉलचा. आयसीसी नियम क्रमांक बावीस इथून मात्र उल्लंघन होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय.
येस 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 शेवटचा बॉल आहे सुनील. आंतरराष्ट्रीय नियम क्रमांक बावीसच्या नियमानुसार बॉलरला दंडित केलाय. यावेळेला ओ my God, काय फटका सजवलाय! हेलिकॉप्टर, अगदी महेंद्रसिंग धोनीच्या स्टाईलने. ओ my God Sunil, या फटक्याला काय नाव देशील? काय फटका सजवलाय!
काय प्रचंड ताकद होती राहुल, जबरदस्त फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळाली. आणि पहिल्या डावाचा खेळ आता संपला आणि पहिल्या डावाचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात पंचेचाळीस धावा आणि विजयासाठी सेहेचाळीस धावांचं लक्ष आहे. चला फिल्डिंग लावून घ्या मुटकलवाडी संघ आणि बॅट्समन पाठवा. छप्पनवा केक आलेला आहे.
सुनील, या केक बद्दल म्हणायचं काय? म्हणायचं तर मला केकशी काही संबंध नाही सुनील, हे प्रशांत पाटील वरचं प्रेम आहे की काय? मला वाटतं प्रशांत, थोडस ह्यो जो व्यासपीठ आहे भरपूर छोटस तुम्ही टाकलेस. नेक्स्ट वेळेला पुढच्या अठरा ऑगस्टला मला वाटतंय जवळजवळ असे तीन झाले पाहिजेत. सुनील, ज्या वेळेला आपण समालोचन करतो, मला वाटतंय माझ्या कमी वयामध्ये मी पहिल्यांदा असं व्यक्तिमत्व पाहिलंय सुनील. प्रत्येक टीम मेंबर्स असू दे, त्याचे फ्रेंड्स असू दे, त्याचे टीम मेंबर्स पाहुणे असू दे, कुठलाही व्यक्तिमत्व आला, प्रशांत पाटील वरचं प्रेम अगदी मंचावरती उपस्थित राहिलाय.
पैसा येतो पैसा जातो, परंतु ज्याने माणुसकी आणि मैत्री टिकून ठेवली तो खरा मी मित्र मानतो. आणि इथे जर का आपण बघितलं तर माणुसकी हा खरा धर्म आणि इथे मात्र माणुसकी जपत असताना प्रशांत दादा पाटील यांची अनेक फॅन फॉलोविंग आपल्याला पाहायला मिळाली. आणि आज मात्र पाच हजारापेक्षा अधिक हून जास्त मान्यवर आणि इथे मात्र त्यांचे मित्र परिवार येऊन गेलेत.
Yes, Ramwadi Shitur, Sandeep and team company, Sandeep and technical संपूर्ण टीम आपण पाहू शकाल. वाढदिवसाच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा.
प्रत्येकाच्या मुखामधून अनेकांनी संधी या प्रशांतवरती दिलेले प्रेम वाढदिवसाच्या सोहळा सण इथे आपण साजरा होतोय. प्रशांत दादा पाटील, तुम जिओ हजारो साल. येस येस सुनील, बरोबर दिसतोय साधा बोला आणि प्रशांत दादा शाहूवाडी बोला
जीवलग जीवाचा आमचा प्रशांत दादा, जीवलग जीवाचा.
जीवासारखा. परंतु सुनील, बड्डेला थोडं बाजूला ठेवूया आणि जाऊया मॅचच्या दिशेने. सामना थोडा क्रुशल रंगलाय, सामना थोडा अतितटीचा रंगलाय. सुनील, पहिल्या बॉलवरती हल्ला केलाय. हम भी किसी से कम नहीं है, सामने विकास है तो हमारे पास सुहास है. क्या बात है. आर्थर का एक बड़ा धुरंधर बल्लेबाज, नाम है सुहास. क्या बात है. वीरेंद्र सेहवागच्या स्टाईलने सुहासने देखील आपले इरादे स्पष्ट केले. यावेळेला उडवलाय परंतु फटका बसलाय. नोमॅन लँड मध्ये लँड होतोय. दोन धावा टीमच्या खात्यामध्ये ऍड होते. टीमची धावसंख्या आठ धावा. फोर्टी सिक्स धावांचं लक्ष सुनील, सेहेचाळीस धावांचं डोंगर तुम्हाला उभारायचंय. पहिलं ओव्हर प्रगतीपथावर असताना आणि टीमची धावसंख्या आठ या आकड्यावरती आपण पाहतोय. इथे पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न, बॉल चाललाय डीप मध्ये, विशाल येणार, चांगली फिल्डिंग करेल. फेक थोडीशी खराब होते परंतु क्षेत्ररक्षण लाजवाब झालंय. दोन धावा पुन्हा एकदा अगदी हरणाच्या वेगाने कन्वर्ट होते. टीमची धावसंख्या दहा धावा धावफलकावरती आपण पाहतोय.
दहा धावा धावफलकावरती. अजूनही मात्र या मॅच मध्ये छत्तीस धावांची गरज आहे. सहा षटकार मारावे लागतील. बडा मंच और बडा पंच आपल्याला पाहायला मिळतोय. बॉलला लॉफ्ट केलाय, लॉफ्टेड ड्राईव्ह आपल्याला पाहायला मिळाला आणि बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. पार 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 येतोय षटकार.
येस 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 सुनील, ज्यावेळेला तू बोलला ना कद बडा ना मंच बडा, जो मुसीबत में खड़ा वही सबसे बडा.
अरे बघतोस काय रागानं षटकार मारला वाघानं.
ओ हो हो, क्या बात है. रागाने नाही वाघाने मारलाय, नाव आहे सुहास. क्या बात है, हल्ला बोल केलाय. ना कद बडा ना मंच बडा, जो मुसीबत में खड़ा वही सबसे बडा. क्या बात है, हल्ला बोल केलाय.
आता पाच मारायचे देखालाय.
ओ हो हो, इथे पाहू शकाल टिट फॉर टॅट आहे. तशाच प्रकारचं प्रत्युत्तर, मी देखील कमी नाही आहे. क्या बात है, तू शेर तो मैं सवा शेर हूं. टिट फॉर टॅट, ईट का जवाब पत्थर से. सुनील, तुझ्यापेक्षा मी देखील कमी नाही आहे, हे विकासने सांगून दिलाय.
जबरदस्त जबरदस्त, दोघांमध्ये बॅटर चांगलं रंगलंय.
हे काय कॉम्बिनेशन सुरू आहे. एक तेरा तो एक मेरा है, मैं देखील तेरे से कम नहीं है. क्या बात है. हल्ला बोल केला आहे. पुन्हा एकदा Vikas Shirke on mark, Vikas Shirke on mark, bowler तयार. ओ हो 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 हो, क्या बात है. एक तेरा तो एक मेरा, मेरा नाम सुहास. क्या बात है, फॅन्टास्टिक स्ट्रोक. सुनील, थोडीशी जुगलबंदी व्हायला नको का? तुझ्यापेक्षा मी देखील लढू शकतो, तुझ्यापेक्षा मी देखील झगडू शकतो. क्या बात है. सुहास काय हार मानायला तयार नाहीये.
लढायला माझ्या अंत नाही आणि शांत बसायला मी काय संत नाही, हे चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आणि आता समीकरण उरलंय, येणारे बॉल सहा आणि सहा बॉल मध्ये धावा करायच्या आहेत. चोवीस धावा सहा बॉल मध्ये चार षटकार मारायचे आहेत. आता या बॅटरने एक सिंगल काढून जर स्ट्रायकिंग इन वरती सुहासला आणलं तर या मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण होणार. आदरणीय सन्माननीय ज्यांनी आम्हाला या स्पर्धेसाठी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत केलं, मान्य श्री अमोलदादा दळवी, संस्थापक योद्धा करिअर अकॅडमी, पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षक केंद्र, घणसोली, नवी मुंबई. दादांना विनंती करतोय या आपला आम्ही या अध्यक्ष ट्रॉफी मध्ये हार्दिक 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 स्वागत करतोय.
ये सुनील, पुन्हा एकदा आपण पाहू शकाल ज्या व्यक्तिमत्वाने द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक.
सहा बॉल चोवीस.
Six ball and twenty two run twenty four run, सहा मध्ये चोवीस. इथे into the block hole आलाय सुनील. बडा खरबूजे के बाद छोटा खरबूजा, बल्लेबाजी में बडा खरबूजा तो गेंदबाजी में छोटा खरबूजा. मुटकलवाडी टीमचं काय चाललंय? शिर्के ब्रदर्स, विकास शिर्के नंतर स्वप्नील शिर्के, छोटा पॅकेट बडा धमाका. पाच मध्ये तेवीस करायचे आहेत. इथे सन्माननीय अमोल दळवी सर खास करून घणसोलीवरून उपस्थित राहिले. तुमचं स्वागत आहे अमोल सर.
यावेळेला कॅच होईल का?
इथे फटका बसलाय बॉलच्या खाली, स्वतः बॉलर फॉलो थ्रो मध्ये भो झेल पकडण्याचा प्रयत्न, चुकी होणार नाही, पकडली जाते कॅच आणि मोठा मासा जाळ्याला अडकलाय. बडी मछली फसी जाल में, बडे विकेट का पतन. सुनील लांबोर.
पंधरा ऑगस्टला final ची ट्रॉफी हुकली, परंतु आता final मारणार का मुटकलवाडी संघ? परंतु आता आळतूर संघ देखील काही कमी नाहीये. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला आहे प्रकाश. पाहूया कारा किर्रा अंदाजामध्ये आता प्रकाश पाडण्याचं काम करेल का प्रकाश? यावेळेला फटका चांगला, ऑन the अपचा फटका आपल्याला पाहायला मिळतो. बॉल बॅक ड्राईव्ह खेळला. आता या बॉलवरती एकच धाव आपल्याला पाहायला मिळते.
तीन बॉल मध्ये आता बावीस करायचे आहेत. तीन बॉल बावीस धावा, बावीस धावा तीन चेंडू. तीन बॉल मध्ये बावीस, बॉल तयार. यावेळेला देखील फटका चांगला आहे. आता या मॅच मध्ये काही मजा उरली नाहीये, औपचारिकता शिल्लक आहे. दोन बॉल आणि दोन बॉल मध्ये एकवीस धावांची गरज.
चॅम्पियनचा गाणे वाढतो ना.
दोन बॉल आणि दोन बॉल मध्ये एकवीस धावांची गरज. यावेळेला चांगला बॉल.
सिकंदर सॉन्ग. हॅलो, बोल रे.
एक बॉल आणि एक बॉल मध्ये आता एकवीस धावांची गरज. विजयाच्या उंबरठ्यावरती आपल्याला संघ आपल्याला पाहायला मिळतोय मुटकेश्वर इलेव्हन मुटकेश मुटकलवाडी. आणि इथे मात्र हा सामना जिंकला. अभिनंदन. अध्यक्ष ट्रॉफी मधील final चा मानकरी ठरला आहे मुटकेश्वर मुटकलवाडी. अभिनंदन, वेल प्लेड. अफलातून cricket आपल्याला पाहायला मिळाला आणि अध्यक्ष ट्रॉफी मधील final चा मानकरी मिळालाय. नाव आहे मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी. जबर.